आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. विखरण ते पंढरपूर 150 वर्षांपासून पायी दिंडीची परंपरा आजही कायम आहे. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथे विखरण येथील द्वारकाधीश संस्थांचे वैकुंठवासी विठ्ठल स्वामी महाराज यांच्यापासून सुरू झालेली पंढरपूर पायी दिंडी सोहळा श्रीनिवास महाराज, जयकृष्ण महाराज, ज्ञानेश्वर महाराज, अंकर महाराज यांनी चालू ठेवली आहे. ते पायी दिंडी सोहळा चालवत आहे. 27 दिवसांच्या प्रवासात हरिभक्त पारायण शंकर महाराज यांनी 150 वर्षांपासून विठ्ठल ते पंढरपूर 600 किलोमीटर अंतर पायी दिंडी सोहळा एकूण 28 दिवस पायी पूर्ण करून पंढरपूरची वारी सुरू ठेवली असून विखरण ते पंढरपूर 550 किलोमीटरचा तब्बल 27 दिवसांनी पायी दिंडी प्रवास करून पंढरपूरला 3 जुलैला पोहोचते. हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज आणि हरिभक्त पारायण अशोक महाराज यांची विखरण ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा दिंडीचं आगमन झालं. यावेळी दोंडाईचा बाजार समितीचे चेअरमन नारायण बाजीराव पाटील यांनी महाराजांचा सत्कार केला. भडणे वारकरी आणि गावकरी यांनी 1 किलोमीटर अंतरावर बाहेर जाऊन टाळ मृदुंग हरिनामाच्या गजरानं स्वागत केलं. गावातील सर्व भाविक टाळ मृदुंग विठ्ठल नामाच्या गजरानं संपूर्ण गावात दिंडी फेरी काढली. माजी सरपंच वारकरी साहित्य परिषदेचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पांडुरंग माळी, माजी पंचायत समिती सभापती विश्वनाथ पाटील, कतेसिंग गिरासे, नामदेव पाटील, धनराज देसले, विठोबा खारकर, प्रांजल पाटील यांच्या घरी वारकऱ्यांना चहा पाणी नाश्ता देण्यात येतो. त्यांना सहकार्य हरिभक्त पारायण उमेश नगर देवळेकर महाराज, प्रमोद पटवर्धन, संजय जोशीनेर चोपदार, सुभाष गिरासे यांचं सहकार्य लाभत असतं. भडणे येथील पोलीस पाटील युवराज माळी यांनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
आज भडणे येथे विखरण संस्थांची विखरण तर पंढरपूर जाणारी पायी दिंडीचे भडणे नगरीत आगमन झाले. गावकऱ्यांनी त्यांचं टाळ मृदुंगाच्या गजराने स्वागत केलं. घरोघरी महाराजांचे औक्षण करण्यात आलं. 150 वर्षाची परंपरा राखणारी ही पायी दिंडी सोहळा आज भडणे नगरीत दाखल झाल्याने गावकऱ्यांनी घरोघरी महाराजांचे दर्शन घेऊन चरणस्पर्श व औक्षण करून त्यांना पंढरपूर पुढे जाणाऱ्या यात्रेस शुभेच्छा दिल्या. यावर्षी चांगला पावसाळा होऊ दे हे मी भडणे वासियांतर्फे विठ्ठलरायाला एक विनवणी करतो.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.